आज या ठिकाणी प्रथमता मी जुन्नर विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या शिरूर तालुक्यातील पिंपरगाड या गावामध्ये सकाळी ज्या शिवण्या लहान मुलीवर जो बिबट्याने हल्ला केला व त्या हल्ल्यात तिचा मृत्यू झाला त्या लहानशा चिमोडीला म्हणजे शिवण्याला मी प्रथमता जुन्नर तालुक्याच्या या ठिकाणी भावपुरांना श्रद्धांजली अर्पण करतो आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र सुकावेडे गावचे लोकनियुक्त सरपंच सन्मान्य दत्ताभाऊ गवारी गेले चार दिवस झाले उपोषणाला या ठिकाणी बसले आहेत त्यांना मी प्रथमतः महाराष्ट्र न्यू जुन्नर तालुका अध्यक्ष आणि संपूर्ण मनसेचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत आहे मी आपण पाहत आहो दत्तभाऊ कुठल्या प्रश्नाला या ठिकाणी उपोषणा आहेत की आपण कुठल्या व्यक्तीशी कुठल्या विषयाशी निवडितात जो लहान मुलांचा प्रश्न आहे आज आपण पाहिलं की आश्रमशाळा आश्रमशाळा कुठली मुलं शिकली जातात जी सर्वसामान्य मुलं आहेत ज्यांची घरची परिस्थिती हालाकीची आहे पैशाची कमतरता आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशा घटकातील मुलं सगळी आश्रमशाळे शिकली जातात त्या ठिकाणी का पाठवलं जातं पाल्यांना किंवा गुणवत्ता चांगली असते खाण्यापिण्याची चांगली व्यवस्था असते म्हणून सर्व पालक आपल्या मुलांना त्या ठिकाणी ठेवत असतात परंतु जो प्रकार या ठिकाणी घडला आहे की स्वयंपाकामध्ये आळ्या निघाल्या आहेत त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो की आपण कुठल्या प्रकारची सुरक्षा मुलांना देत आहे मुलांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रश्न आहे की ते जे अन्न खातात त्यामध्ये आळ्या निघत असेल त्यांच्या जीवाचं काय होणार आहे याला जबाबदार कोण आहे दत्ताभाऊनी या ठिकाणी साईन आहे त्यांचे आपण सगळे पाहत आहे की ते मुख्याध्यापक असतील अधिकारी देसाई असतील आमची एक मागणी आहे या प्रकरणाची सखोल चौकशी झालं पाहिजे कुणाच्याही दबावाला बळी न पडता निरपेक्षपणे या विषयात चौकशी झाली पाहिजे व जे दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे हा निस्तार जुन्नरमध्येच प्रकार नाही जुन्नरची जनता जागरूक आहे म्हणून हा प्रकार उघडकी आला इतर अनेक ठिकाणी ज्या लांबला मश्रम शाळा आहेत त्या ठिकाणी देखील व्यवस्थित सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे त्यांना अनबुरोडा कसा होता तो सेंट्रल व्यवस्था जर आहे तर सेंट्रल व्यवस्था नियंत्रण कुणाचं आहे त्या अधिकाऱ्यांची देखील चौकशी झाली पाहिजे की हा नेहमीच होता त्या दिवशी सहज काही लोकांना ते सापडले आले म्हणून हे उघड झालं की कायम असं वारंवार अशा घटना घडत असतात या विषयाकडे निश्चित सर्वांचं लक्ष वेधलं गेलं पाहिजे म्हणून आम्ही पुन्हा एकदा मागणी कुणाच्याही दबावाला बळी न पडता या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे दत्ता निश्चितच आम्ही या विषया तुमच्या पाठीशी आहेत या विषयाची लवकरात लवकर या विषयाला वाचा पोटावी या विषयावरती लवकरात लवकर याचं उत्तर निघावं कि तुमच्या जीवाचा विषय आहे तुम्ही लहान मुलांचा जीव जाऊ नये किंवा त्यांना जीवाला बरे वाटवू नये आपण बसत आहेत परंतु दत्तभावन आपण पाहतोय कालपासून त्यांना पोलीस प्रशासन असेल डॉक्टर असेल की बाबा तुमची तब्येत देखील खालवली आहे म्हणजे तुम्ही चौकशी कधी करणार आहात आमचा एक सरपंच या ठिकाणी जीवानीशी गेल्यावर चौकशी करणार आहात का म्हणून आमची मागणी आहे लवकरात लवकर लवकर म्हणजे आज किंवा उद्या या विषयावर तोडगा काढावा तोडगा काढावा म्हणजे कुठली मध्यस्थी नाही तर निर्णय घेण्यात यावा कठोर आज जे दोषी असतील त्यांच्या कठोर शासन व्हा अशी आमची मागणी आहे व निश्चितच प्रशासन या विषयाला चांगल्या प्रकारे घेऊन कारण मुलांचा विषय आहे त्याच्यावर चांगल्या प्रकारची चौकशी करून नक्कीच हा विषय मार्गी लावत व पुन्हा एकदा मी या ठिकाणी महाराष्ट्र नव्यानसेनेच्या वतीने दत्तावना या ठिकाणी उपोषणाला जाहीर पाठवत होतो जय महाराष्ट्र